जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय. हे संग्रहालय कालाघोडा परिसरात आहे. याचे पूर्वीचे नाव प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम असे होते. येथे तुम्हाला महाराजांची वाघनखे, महाराजांनी वापरलेली युद्धामध्ये शस्त्रे सगळं बघायला भेटन. इजिप्तियन कल्चर, हे बघा इजिप्तचं कल्चर वगैरे सर्व आहे इथं बघायला. आणि हा मेन गेट, इथून आपल्याला आत जायला एंट्री आहे. भगवान बुद्धाचा स्टॅच्यू आहे इथं. महाराजांची प्रतिमा, त्यांनी युद्धात वापरलेली शस्त्रे. हा इजिप्तची मम्मी बघा इथं आहे बघा. हे बघा लडाख आणि हिमालयामधली कलाकृती, ह्याच्यासाठी स्पेशल रूम आहे तिथं. म्हणजे त्या रूममध्ये सर्व हेच आहे, त्यांचंच आहे. आणि हे बघा ज्वेलरी रूम, फक्त घरी घेऊन कोणी जाऊ नका. आणि हे ॲनिमल वर्ल्ड बघा. भरपूर काय आहे बघायसारखं इथं. असे ऐतिहासिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.